मंडळ चालवणं हे खूप अवघड आहे आणि हे सगळे धडाडीचे कार्यकर्ते आहेत. हे आमचे अंकल आहेत, हे प्रितेश भैया आहेत, हे विजय सर आहेत, हे विक्की भैया आहेत, हे नितीन सर आहे, हा सुमित आहे आणि एक बसलाय तिथं.
हो, आमचे अध्यक्ष आहे ते.
नितीन सर हे अध्यक्ष आहेत आमचे.
हे बघा.
आणि आता आम्ही उद्याची तयारी करतोय 15 ऑगस्टची. खुर्च्या लावतोय सगळेजण. हा स्पीकरमध्ये काय करतोय काय माहीत. राकेश भाऊ, काय करतोय तू स्पीकरमध्ये?
स्पीकरला जी बुरशी लागली.
Control, control.
हे बोलायची गरज नाही.
कट कर, कट कर, काय?
कट नाही होत काय. मास्तर आत्ता आलाय मित्रांनो. हा मागासपासून साऊंडला सोडत नाहीये.
मी येऊन गेलोय, मी स्क्रूड्रायव्हर आणायला गेलो होतो.
प्रदीप सर पण येऊन गेलेत
मी प्रदीप सरला शोधायला गेलो.
स्क्रूड्रायव्हर आणलाय.
तू काय शोधायला गेलता?
प्रदीप सरला शोधायला गेलो, स्क्रू ड्रायव्हर बरोबर आणला की नाही?
स्क्रूड्रायव्हर आणलाय, त्याच्यामुळे आता हे सुरू आहे ओपनिंग.
सगळे कार्यकर्ते तापलेले आहेत मित्रांनो.
त्याचे कवर ना ते जा ना सुमित.
सुमित.
नाही, चावीची गरज कुठं?
जाय, पटकन घेऊन ये. आता काय चालू आहे कळना झालंय.
डोकं बधीर झालंय.
तिघ पण ताकदवान आहेत, मजबूत.
हाँ, देखो उसको आगे लो, उसको उठाओ पीछे से और जॉइंट पे रखो दोनों के.
काय करतायत रोहित भाई?
एम्पलीफायर साफ.
लय कष्ट आहे मित्रांनो, मंडळ चालवणं सोपं नाही. प्रितेश भैया, काय म्हणायचंय तुम्हाला?
काही नाही रे बाबा.
हा तर मास्तर तर लय बाराचा आहे मित्रांनो. त्याला माहिती आहे सगळं काम झालं असेल आता.
लेट झालं यायला मला. हे काय काम झालं?
आता जायला काय हरकत नाही, टेबल खुर्च्या उचलून झाले असतील.
आपला वॉर्मअप टाइम 2 तास आहे, 12ला काम सुरू होतं आपलं.
काय नाही, तुला माहिती सगळं झालंय आता. उसने ते एका सब फिर आया.
ए पॉप्युलर. हे फेक हॉटेलला नेणार आहे.
फेक कसला फेक?
देखो, तुम लोग का अच्छा खासा फायदा होने वाला है.
तयारी चालू आहे मित्रांनो. इथं भाऊनी बरंच काय काय सामान घेऊन आलेलं आहे. भाऊ, काय काय घेऊन आलाय तू?
भाऊ, मला नाही माहिती, त्याला माहिती.
तू काय करायला आलाय?
मी तिचा मित्र आहे फक्त, असंच आलो चालत चालत.
मित्रासाठी आलाय बघा. याला म्हणतात मराठी माणसावरचं प्रेम. भाऊ, काय काय घेऊन आलाय आज?
बलून झाले, स्टिकर्स.
एक नंबर होणार ना डेकोरेशन?
नाद करायचा.
नाद करायचा नाही. फुल मस्ती चालू आहे कामाच्या वेळेस. हा बघा काय करतोय.
काम के टाइम पे आया नहीं, काम इधर आ गया उसके बाद यही है आदमी, यही है आदमी वो.
ऐसा है प्रैक्टिस.
सब काम होने के बाद आया है ये, बहुत चैप्टर आदमी है ये.
मैं देखने को आया सब कैसा चल रहा है.
बरोबर.
एक काम करतो.
बोला की, बोला बोला.
मैं ये अंदर लेके आता हूँ.
बोला अध्यक्ष.
आप तो खोल के है ना इसको एक मेरे हाथ
अध्यक्ष बाहेर हातात घेतलेली आहे बघा.
हा माणूस सगळ्यात जास्त काम करतो मित्रांनो. आमच्या मंडळात सगळ्यात धडाडीचा कार्यकर्ता आहे हा.
आणि नुकतंच त्याचं लग्न ठरले.
काय झालं अंकल?
नुकतंच लग्न ठरलंय त्याचं.
याचं लग्न ठरलंय आत्ताच.
दिवाळीनंतर लग्न आहे.
दिवाळीनंतर लग्न आहे याचं. तरी लग्नाला या सगळ्यांनी.
एक और चीज.
हे ब्लॉग आहे ना.
मैं टेस्टर ही पकड़ के चला था, ये भी बता. ए, क्या बात हुई थी अपन? मैं उस दिन बार बार
हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
जा पूछ क्या. मैं क्या बोल रहा था बार बार? पूछ ले उसको, वही मेरी लाइन आता भी थी, अभी भी थी.
थोडा वाद चालू आहे.
मैं लाख रुपए से नहीं यूज करता.
हा प्रेमाचा वाद आहे. हा, काय म्हणायचंय तुला?
हे बरोबर आहे, बरोबर आहे.
पड़ेगा ना.
येऊन जाऊन सगळे याच्यावरच शेकतं मित्रांनो, कारण हा कामच एवढं भारी करतो ना, विचारू नका. क्या हो गया अंकल?
तुझ्या टी शर्ट वर बुरशी पडली का ती?
नाही.
देगा.
टी शर्ट वर बुरशी पडली असं अंकलचं म्हणणं आहे.
दुसरी बुरशी.
जो काम नहीं किया ना, वो लाख रुपया देगा.
काय का काम?
अभी वो तो सबको मालूम है काय काय.
हा, किसने नहीं किया है? नाम लो ना.
टेस्टर ए लगाना यार, टेस्टर से लगाना.
ए विक्की भाई, यार इलेक्ट्रिक का काम करो ना यार जल्दी.
ते काय कामाला आहेत का?
लय खूप मजा येत आहे मित्रांनो. आमचे मास्टर माइंड अंकल सगळीकडे लक्ष देत आहेत, कोण काय करतंय, कोण काम चुकारपणा करतंय. अंकल, कोण काम चुकारपणा करतंय खरं सांगायचं, नाव घ्यायचं बिंदास.
सांगू का? सगळं आज सगळं काम करायला लागले खरंच.
बात तो सही है, <laughs> दौड़ना तो पड़ता.
अंकल खुश झालेत, सगळे काम करतायत.
आज एकदम प्रसन्न वाटतंय. असं नेहमी करा.
असंच केलं सगळ्यांनी तर मंडळ खूप उत्कृष्ट चालेल आपलं.
था उस दिन.
नाही, नाही था.
मैंने क्या बोला था?
नहीं था.
जो अंदर स्टोर जो अंदर स्टोर में है उसको उससे खोल के दिखा तो मान जाएगा.
नहीं, नहीं. तो
अरे विक्की भाई, लाख रुपए.
अभी भी देता अरे भाई, उसको पूछ, उसको पूछ.
1 लाख भेटणार आपल्याला, स्पीकर नीट केलाय.
तैयार है, अभी भी लगाने को तैयार है.
लाख काय, 2 लाख देतील त्यात काय? पण प्रेमाने मागा ना.
नहीं नहीं, अभी हाँ निकल, ए, चल ठीक है, कर रहा है.
प्रेमाने मागा ना.
वर्गणी, वर्गणी.
2 लाख रुपये प्रेमाने मागा.
अभी उधर का बाकी है लाख रुपए.
विंग विचारून वर्गणी विचारा.
व्हिडिओ लो भी मत.
काय डुप्लिकेट.
भाऊ, मी काम करताना कोण काढणार मग?
जलवा है हमारा.
कोण काढतं का? लोकांना वाटेल मी काहीच करत नाही, फक्त शूट करायला येतोय म्हणून काढ.
कम फैलाओ, ज्यादा फैलाओ, लेकिन टाइट उतने से होगा वो.
काय तर काम करतोय.
माझ्या मित्रांना मारतोय मी.
कोण मित्र आहेत तुझे त्याच्यात?
फंगस.
सगळे काम करतायत मित्रांनो. एकच माणूस असा आहे जो बसलाय निवांत खुर्चीवर बघा.
अहो, आता काही कामच नाहीये.
अरे लय काम आहे भाऊ, तू उठल्यावर कळेल ना काय काम आहे.
काय काम आहे?
मी देतो ना तुला काम.
काय काम
उठ उठ तर तिथनं काम देतो तुला, उठ. मित्रांनो, काय चालू आहे बघा याचं इथं. काहीच काम करत नाही. एक काम करतो त्याला अर्धा तास लावतोय.
वर घ्या, वर घ्या, भांडणं होतील.
सगळ्यात जास्त आहे काम.
भांडणं होतील, भांडणं होतील.
आता वर घे.
स्टँड भारी आहे लेकिन. हे चुकीचं आहे पण ही पद्धत.
किती आहे? कितव्या हॉलमध्ये टाकायचं ते? दहाव्या.
गेला का आत?
हा, टाक, घे खाली. थोडीशी क्लिप आत टाका ते प्रदीप सर. नाही नाही, बाहेर येईल. हा, बस ठेव.
पुन्हा प्रश्न विचारायचा.
पहिले ऍप्लिकेशन लिहिलं, पाच प्रश्न विचारायला, त्यातला एक प्रश्न विचारला.
सही घेतली का विकी बाईंची?
विकी भाईची सही कोण घेतं का?
श्रेष, नीट काढा ते बाहेर.
हे कॉमन कुठे, काय कुठे?
जे कोणी नाही करू शकत ना ते मास्तर करू शकतो मित्रांनो. हुशार आहे लय. हा बघा, प्रॉपर खेळ.
कॉमन मध्ये आणि हे 8 ओम्स मध्ये.
काढ, हा बघ.
8 ओम्स मध्ये आहे.
दोन्ही एकत्र काढले.
YouTube पे चेक करो ना खाली एक बार, मिक्सर और इसका कनेक्शन ऑक्स कौन सा है?
मेरे भाऊ काय करतोय?
अध्यक्षांना उजेड देत आहे. मार्गदर्शक.
जाधव का फोन आया था क्या दूसरे? ये अग्रवाल फोन किया था, काय होते?
तुमको आया था? नहीं आया.
सुन लिया रहेगा 5000 रुपए.
जी श्रेयस, चाय.
कल करेंगे वापस.
चहा प्यायचा आहे कार्यकर्त्यांना आणि एकच जण चहा आणू शकतो मित्रांनो.
इतने साल अध्यक्ष रहा तो एकदम से क्या गायब होएगा क्या?
मास्तर, चहा.
लेके आ.
खारीक बिरीक नको आणू, बटर बिटर घेऊन येशील नाही तर लगेच. फक्त चहा घेऊन ये.
खारी खारी.
किती जण आहेत मोजून जा.
कितने जन है चाय वाले?
वो लावायचं आहे ते घ्या ना.
कितने जन है?
ठीक आहे ना?
10 आण ना, 10. आणि खारीक?
खारी नाही हो, खेडला गेलंच नाही कोण.
बटर? नाही रे, नको नको, काय नको आणू भाऊ.
अपनी जगह पे ही, अपनी जगह.
चहा फक्त बघ जमलं तर.
16 ओम है, 16 ओम.
16 ओहम.
देखो.
ओए.
ए श्रेयस.
जोडायचं त्याला, छोट्याला जोडू नका बरं का, 16 ओमला जोडा.
थोडं थोडं चिलून दे अजून.
गणपती का?
अरे.
काय राव, श्रेयसचं मार्केट घालवलं राव तुम्ही. देतो आता दाताने काढून मस्त.
अध्यक्षांनी काम करू दिलं ना भाऊ.
वो अलग से ये हिसाब अलग है.
अरे, पकडणी काढ ना बाबा, इथं पक्कड आहे.
पकडणे नाही.
बर, तू ओढ, दाताने ओढ.
बोला उसमें मैं अभी भी कायम है, वो घर से स्कूटर है, मैंने क्लियर बोला था.
हा बघा, याला म्हणतात जजमेंट मित्रांनो.
निकाला, एक तोड दिया.
ए मास्तर, इज्जत घालवू नको राव.
ठीक है.
अंदर वाला ये.
अयो, वायर संपवायला लागलाय मित्रांनो, कपा कप वायर खातोय.
वायर खातो वायरमॅन.
अजून पाहिजे.
थोडीशी, अजून थोडीशी.
थोडीशी पाहिजे ना अजून.
शॉक, जेवणाला शॉक खातो.
हा, कसं आहे? चल, चहा घेऊन ये पटकन मास्तर. तुमको जितना लग रहा या का?
ब्लॉगरचे फुल मंडळाच्या कामात फॉर्म मध्ये.
हा, मग खाली होतो. नको नको, रिस्क नाही घेऊ शकत.
फाटलेली आहे ब्लॉगरची.
हा, काय करू आता सांगा.
वन अँड ओनली समीर भाऊ. इतना नींद आता इतने जल्दी?
तुला
कुत्ते ने.
ए, उद्या नाश्त्याला कुठे जायचं?
हनुमान, कुठं जायचंय?
नाश्ता करायला मस्त की चांगल्या ठिकाणी.
तसं मी क्लासला सुट्टी देतो, आधीच सांग.
नाही, जाऊ. हे काय म्हणतो परत भाऊ?
जाऊ ना, जाऊ.
गेलोच नाही आज.
ना कमान बना के उधर तेरा हो गया, लगा के बलून एक्स्ट्रा बचा.
मास्तर गाणे वाजवतोय मित्रांनो, चांदी की डाल पे सोने का मोल. डेकोरेशनचं काम चालू झालेलं आहे. कार्यकर्ते दमलेत, जरा आराम करतायत. मस्त दिसतंय आत्ता मित्रांनो एकदम.
तीन फॉर्म्युले सीखा.
अरे बटरे, झालं का नाही तुझं?
तीन सीखा, अभी धीरे धीरे सिखाने का है उसको.
शिवीच येतं डायरेक्ट तोंडात.
नहीं.
त्याची चुकी नाही मित्रांनो. त्याच्या चेहऱ्याकडे बघितलं की लगेच शब्द प्रेमाचे बाहेर पडतात, जीवाभावाचे शब्द, आपुलकीचे शब्द बाहेर पडतात. सुमित, काय झालं? सुमितचं काय तर दुखतंय काय? मास्तर अंकलला रील बनवायला शिकवतोय. काय शिकवतोय रे मास्तर?
कॅपकट शिकवतोय कसं वापरायचं.
मला शिकव भाऊ.
नक्की नक्की.
कुठं? अंकलकडे. चालू झालेलं आहे आता. आमचे साऊंड चालू होतील. चेक करू होतात ते का.
माईक चालू झालेला आहे. अशा प्रकारे सगळं सक्सेसफुल झालेलं आहे. आजचा कार्यक्रम साडे मोरया.
आणि रात्रीचे 12:30 वाजलेले.
रात्रीचे 12:30 वाजलेले आहेत. तर भेटू मित्रांनो पुढच्या ब्लॉग मध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.